सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या तासिका त्यातील तर्कसंगती व अनुमान या घटकावरील आकृत्या मोजणे हा भाग क्रमांक 2 मुलांना आजच्या तासिकेत आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण काही आकृत्या मोजण्यासंदर्भातील काही प्रश्न मुलांना आपण अभ्यासलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजची तासिका सुरुवात करूया. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत या ठिकाणी आज आपण जर आपल्याला चौकोनाची आकृती दिलेली असेल आणि त्यात असणाऱ्या आकृत्या मोजायच्या असतील तर त्या कशा पद्धतीने मोजायच्या याविषयी विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, एक चौकोनाची आकृती मी या ठिकाणी काढत आहे. जर अशा पद्धतीची आकृती असेल, यामध्ये जे चौकोन आहेत ते चौकोन आपल्याला मोजायचे आहेत. तर दिलेल्या आकृतीतील एकूण चौकोन किती, तर हे मोजण्यासाठी काही ट्रिक्स विद्यार्थ्यांना मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्या ट्रिक्सचा वापर तुम्ही करायचा आहे आणि त्यातून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं सोडवता येतील. तर या ठिकाणी या आकृतीतील मुलांना आपल्याला चौकोन मोजायचे आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करतो. दिलेल्या आकृतीतील आपल्याला चौकोन मोजायला सांगितलेत की चौरस मोजायला सांगितलेत का आयत मोजायला सांगितले, यावरून वेगवेगळ्या ट्रिक्स विद्यार्थ्यांना वापरल्या जातात. त्यामुळं प्रश्नामध्ये आपल्याला काय मोजायला सांगितलेलं आहे हे मुलांना आपण काळजीपूर्वक पाहायचे. तर या ठिकाणी आपल्याला चौकोन मोजायचे आहेत. मग पहा, चौकोन मोजण्यासंदर्भातील जी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स मुलांना आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम या आकृतीत जे लहान लहान चौकोन आहेत त्यांना नंबर देऊन घ्यायचे. पहा, हा पहिला चौकोन, हा दुसरा चौकोन, तिसरा चौकोन. आडव्या ओळीत 3 पर्यंत नंबर आलेले आहेत. त्यानंतर उभ्या ओळीचे देखील आपल्याला नंबर द्यायचे आहेत. हा 1 नंबर आणि हा 2 नंबर. म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण आडवे आणि उभे नंबर दिलेले आहेत. यातील एकूण चौकोन आता आपल्याला मोजायचे आहेत. मग एकूण चौकोन मोजण्यासाठी जे आडवे अंक आहेत त्यांची बेरीज करायची. आडवे अंक कोणते आहेत? 1 अधिक 2 अधिक 3 ह्या आडव्या अंकांची बेरीज करायची. त्यानंतर त्याला गुणायचं. कशाने गुणायचं? उभ्या अंकाची बेरीज करून त्याला गुणायचं. मग उभे अंक कोणते आहेत? 1 अधिक 2. पहा, हे सूत्र मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचे. दिलेल्या आकृतीतील चौकोन जर मोजायचे असतील तर सर्वप्रथम आडव्या ओळीत असणाऱ्या अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला उभ्या अंकाच्या बेरजेने गुणायचं. आता पहा, बेरीज किती येते? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 गुणुले 1 आणि 2 3 आणि 6 आणि 3चा जर गुणाकार केला तर 6 त्रिक 18 होतात. म्हणजेच या आकृतीमध्ये 18 चौकोन मुलांनो असणार आहेत. अशा पद्धतीने या ट्रिक्सचा वापर करून मुलांना आपण हे प्रश्न सोडू शकतो. या ठिकाणी तुम्ही जर एक एक चौकोन जरी मोजला तरी हे 18 चौकोन मुलांना त्या ठिकाणी भरणार आहेत. परंतु प्रत्यक्षात आकृतीतून एक एक चौकोन मोजायचं म्हटलं तर त्यासाठी जास्त वेळ जातो आणि ही ट्रिक्स जर आपल्याला माहिती असेल तर या ठिकाणी काही सेकंदात आपण या प्रश्नांची उत्तरं काढू शकतो. ट्रिक्स तुमची लक्षात आलेली आहे. आडव्या नंबरची बेरीज करायची, उभ्या नंबरची बेरीज करायची आणि त्या दोघांचा गुणाकार केला की आपल्याला त्या आकृतीत असणारे एकूण चौकोन मुलांना मिळत असतात. चला विद्यार्थ्यांनी, यासारखंच एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी मी सोडवायला देत आहे. तुम्ही ते सोडवायचे आणि चॅट बॉक्समध्ये उत्तर देखील पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक आकृती मी काढत आहे. या ठिकाणी जी आकृती या ठिकाणी मी काढत आहे या आकृतीत एकूण चौकोन किती हे मुलांना तुम्ही ओळखायचे आहेत आणि त्याचं उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा, या प्रकारची आकृती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. तर या आकृतीत एकूण चौकोनांची संख्या किती? चला विद्यार्थ्यांनो, सांगितलेल्या ट्रिक्सप्रमाणे तुम्ही उत्तर काढायचे आणि आलेलं उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं तुम्ही या ठिकाणी पाठवायची आहेत. या ठिकाणी पहिल्या आकृतीत जी ट्रिक्स सांगितली अगदी त्याच ट्रिक्सचा वापर मुलांना आपल्याला या ठिकाणी करून या प्रश्नांची उत्तरं काढायची आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो ही जी आकृती आहे यातील चौकोन मोजायची, त्यासाठी काय करायचं, आडव्या ओळी आहे त्याला नंबर देऊन घ्यायचे. पहा, याला 1 नंबर, हा दुसरा नंबर, हा तिसरा नंबर आणि हा 4 नंबर. त्यानंतर उभे पण नंबर करायचे, 1 नंबर, 2 आणि 3. उभे आडवे नंबर देऊन झाले. मग तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली, आडव्या अंकाची बेरीज. आडवे अंक किती? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. या आडव्या अंकाची बेरीज झाली. त्याला गुणायचं. कशाने गुणायचं? उभ्या अंकांनी गुणायचं. उभे अंक कोणते? 1 अधिक 2 अधिक 3, त्याला उभ्या अंकाने गुणायचं. आता पहा बेरीज, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10.
गुणुले 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 10 गुणुले 6 उत्तर आलं 60. तर या ठिकाणी मुलांना 60 चौकोन हे भरणार आहेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी ठोंबल, त्यानंतर भागवत, गौरी, मयूर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं अचूक उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने दिलेल्या आकृतीतील चौकोन मुलांना आपल्याला मोजता आले पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण चौकोन मोजायला शिकलो. आता आपण चौरस कशा पद्धतीने मोजायचे हे देखील मुलांना आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला चौरस मोजायचे. या ठिकाणी मी एक आकृती काढत आहे विद्यार्थ्यांनो. या आकृतीत असणारे चौरस किती हे आपल्याला अचूक मोजायचे आहेत. पहा, ही आकृती मुलांना या ठिकाणी काढलेली आहे. या आकृतीतील चौरस मोजायचे. चौरस म्हणजे त्याच्या चारही बाजू समान पाहिजेत. चारही बाजू समान असणारे असे चौरस किती दिसतील या ठिकाणी? तर चौरस मोजण्यासाठी जी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स मुलांना आता आपण समजून घेणार आहोत. तर या ठिकाणची ही ट्रिक्स सर्व मुलांनी काळजीपूर्वक पाहायची आहे. तर काय करायचं, या ठिकाणी या ठिकाणच्या आकृतीतील चौरस मोजायचे असतील तर त्याला नंबर देऊन घ्यायचे. पहा, आधीप्रमाणेच आडवे नंबर द्यायचे 1 आणि 2. आडव्या चौरसांना नंबर दिले, अगदी त्याच पद्धतीने उभ्या चौरसालाही नंबर द्यायचे. पहा, उभ्या चौरसाची नंबर या ठिकाणी देऊन झालेले आहेत. आता चौकोन मोजण्यासाठी जी ट्रिक्स वापरली ना मुलांनो, ती ट्रिक्स या ठिकाणी वापरायची नाही, कारण आधीची ट्रिक्स ही चौकोन मोजण्याची होती आणि आता ही जी ट्रिक्स शिकतोय मुलांनो ही चौरस मोजण्याची आहे. चौरस म्हटलं की त्या आकृतीच्या चारही बाजू समान आल्या पाहिजे आणि म्हणून चौरसाची ट्रिक्स वेगळी, चौरसाची ट्रिक्स आता या ठिकाणी मुलांना समजून घ्या. चौरसाची ट्रिक्स या ठिकाणी मोजण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जोड्या लावाव्या लागतात. जसं की चौकोन मोजताना आपण डायरेक्ट बेरीज करून गुणाकार करायचो, परंतु चौरस मोजताना अगदी तसं होत नाही. तर चौरस मोजण्यासाठी आपल्याला यांच्या जोड्या लावायच्या. पहा, आडवे अंक 1 2, उभे अंक 1 2, समान अंक कोणता आहे? 2 हा अंक समान आहे, म्हणून 2 2ची या ठिकाणी जोडी लावायची. लावली जोडी. नंतर 1ला जोडी आहे का इथे? तर 1ला जोडी नाही. 1ला या ठिकाणी जोडी नसल्यामुळे या ठिकाणी आता आपण या ठिकाणी चौरस कसे मोजायचे ते तुम्हाला सांगतोय. तर या ठिकाणी एकूण चौरस काढण्यासाठी आपल्याला एकूण चौरस काढण्यासाठी ज्यांची जोडी लागलेली आहे त्यांचा गुणाकार करायचा. मग जोडी कोणाची लागली? 2ची जोडी लागली म्हणून 2 गुणिले 2 अधिक उरलेला अंक. उरलेला अंक कोणता आहे मुलांना या ठिकाणी? या ठिकाणी जोडी न भेटलेला अंक आहे हा 1, उरलेला अंक 1. बस. आता ही क्रिया करून घ्यायची. बेदुने 4 अधिक 1, 4 आणि 1 झाले 5 चौरस. 5 चौरस मुलांनो या ठिकाणी आता आलेले आहेत. ती चौरस आलेले आहेत मुलांनो, 5 चौरस. म्हणजे पहा, चौरस मोजण्याची ट्रिक्स सर्व मुलांनी समजून घ्यायची आहे. तर आली लक्षात चौरस मोजण्याची ट्रिक्स मुलांनो? या ठिकाणी अंकांच्या जोड्या लावायच्या आणि उरलेला अंक त्यामध्ये मिळवायचा. चला आता ही ट्रिक्स विद्यार्थ्यांनो वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. आणि हे प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेला आहे, सैनिक स्कूल परीक्षेला आहे, त्यासोबतच अशाच पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांनो पोलिस भरती परीक्षा असेल, सरळ सेवेच्या वेगवेगळ्या भरती असतील किंवा MPSC परीक्षा असतील, त्या परीक्षांमध्ये देखील अशा पद्धतीचे चौरस मोजण्यासंदर्भातील प्रश्न येत असतात, हे आपण समजून घ्यायचे आहेत. चला यासारखंच अजून एक उदाहरण मी तुम्हाला पाठवत आहे, ते तुम्ही सोडून उत्तर पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनो चौरस मोजण्यासाठीच एक उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. तर या ठिकाणी पहा, हा जो आकार मी काढत आहे या आकारात एकूण चौरस किती हे तुम्ही मोजायचेत आणि तुमचं उत्तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही पाठवायचं देखील आहे. पहा, ही जी आकृती या ठिकाणी काढत आहे या आकृतीचं निरीक्षण करा आणि या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत हे तुम्ही ओळखायचेत आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही पाठवायचं आहे. आता जी चौरस मोजण्याची ट्रिक्स तुम्हाला सांगितली मुलांनो, त्या ट्रिक्सचा वापर करून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. चला आता आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी नंबर देऊन घ्यावे लागतील. मग नंबर द्यायचे, आडवे नंबर 1 2 3, उभे नंबर 1 2 3. नंबर देऊन झाले. आता यांच्यात जोड्या लावायच्या, समान अंकाच्या जोड्या लावायच्या. पहा, 2ची 2ला जोडी लागली, 3ची 3ला जोडी लागली, जोड्या लागल्या. मग जोड्या लावून झाल्या की पुढची प्रोसेस म्हणजेच या ठिकाणी ज्यांची जोडी लागली त्यांचा गुणाकार करायचा. आता या ठिकाणी पहा, 2ची जोडी लागली म्हणून 2 गुणिले 2 कंस पूर्ण अधिक 3ची जोडी लागलेली आहे म्हणून 3 गुणिले 3 कंस पूर्ण अधिक उरलेला अंक कोणता आहे? उरलेला हा अंक 1 आहे, 1ला जोडी भेटलीच नाही, मग उरलेला अंक घेतला. पहा, ही मांडणी लक्षात आली का? ज्या अंकांची जोडी लागली त्यांचा गुणाकार अधिक दुसऱ्या अंकाची जोडी लागली त्याचा गुणाकार आणि अधिक उरलेला अंक. आता पहा, बेदुने 4 अधिक 3 त्रिक 9 अधिक 1 पहा, 9 आणि 1 10, 10 आणि 4 14. तर या ठिकाणी ही आकृती जर मुलांना तुम्ही पाहिली तर या आकृतीत 14 चौरस विद्यार्थ्यांनो या आकृतीत असणार आहे. तर अशा पद्धतीने दिलेल्या आकृतीतील चौरस मुलांनो आपण सहजासहजी मोजू शकतो. पहा, ही ट्रिक तुमच्या लक्षात आलेली असेल. तर अशा पद्धतीने चौरस मोजायचे. परंतु आता या ठिकाणी जी चौरस मोजण्यासाठी जी ट्रिक्स पाहिली त्या ट्रिक्समध्ये काय होतं विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी हा जो मोठा जो आकार होता मुलांनो, हा मोठा आकार जो बाहेरील आकार आहे हा देखील चौरसच होता, त्यामुळे ही ट्रिक्स इथं उपयोगी आली. आता कधी कधी काय होतं, प्रत्येक वेळेस बाहेरील मोठा आकार हा चौरसच असेल असं सांगता येत नाही, तो वेगळाही असू शकतो. म्हणून अशा वेळेस ही प्रश्न कसे सोडवायचे हे देखील मुलांना आता आपण समजून घेऊया. चौरस मोजण्यासंदर्भातील दुसऱ्या प्रकारचे प्रश्न आता या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. आता आपल्याला या ठिकाणी एक मी आकृती काढत आहे विद्यार्थ्यांनो. ही जी आकृती आहे या आकृतीत आपण नंबर टाकून घेऊया. या ठिकाणी या आकृतीला पहा, हा पहिला नंबर, हा दुसरा नंबर, हा तिसरा नंबर, आडवे नंबर दिले. आता उभे नंबर द्या. नंबर देऊन झाले. आता काय करायचंय की यातील चौरस मोजायचे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या मुलांना, या ठिकाणी आता जी मोठी आकृती आहे ही काही चौरसाची आकृती नाही, ही आयताची आकृती आपल्याला दिसत आहे. मग अशा वेळेस काय नियम आहे तर तो नियमही समजून घ्या. तर या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी अशा प्रकारचे अंक चौरसाच्या जोड्या आपल्याला लावत असताना त्या ठिकाणी मुलांनो यातील सगळ्यात मोठा आणि सगळ्यात लहान अंक यांची जोडी लावायची. तर आडव्या ओळीला पहा, या ठिकाणी जोडी लावत असताना आडव्या ओळीला मोठा अंक हा 3 आहे आणि उभ्या ओळीला लहान सगळ्यात मोठा अंक 2 आहे. मग जोडी कोणाची लागली आता, 3 आणि 2ची जोडी लागली. पहा बरं का, समान अंकाची जोडी लागत नाही मुलांना या ठिकाणी. जेव्हा अशा प्रकारचे आकार दिलेले असतील तेव्हा सगळ्यात मोठा अंक आणि सगळ्यात लहान अंक यांची जोडी लावली. मग आता पहा या ठिकाणी सूत्र मांडायचे आणि आपल्याला या ठिकाणी याची चौरस मोजायचे. पहा मग एकूण चौरस मोजायचे म्हणजे काय करायचं, जोडी कोणाची लागली, 2 गुणुले 3, सर्वात लहान अंक सर्वात मोठा अंक.
जोडी लागली. त्यानंतर उरलेल्या अंकापैकी मोठा अंक कोणता ओळखायचा आहे. तर उरलेला अंक पहा, 1 हा एक अंक उरला आहे आणि 2 हा एक अंक उरला आहे. यापैकी मोठा अंक कोणता आहे? तर 2 मोठा आहे, म्हणून अधिक 2 या ठिकाणी करायचे. मग बेत्रिक 6 अधिक 2, 6 आणि 2 झाले 8. तर या ठिकाणी 8 चौरस आहेत. मुलांनो, चौरस मोजण्यासाठी हे थोडं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीची आकृती असेल तर या सूत्राने आपण या आकृतीतील चौरस अगदी सहजपणे मोजून शकतो. चला विद्यार्थी, यासारखीच अजून एक आकृती तुम्हाला मी समजून सांगतो. यामध्ये चौरसांची संख्या थोडी वाढलेली असेल तेव्हा काय करायचं हे देखील आता आपण समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी आकृती दिसते ही आकृती पहा मुलांनो, या ठिकाणी ही जी आकृती आहे या आकृतीला मुलांनो आपल्याला 4 आडवे भाग आहेत आणि 3 आडव्या ओळी दिसतील. 4 उभे भाग आहेत आणि 3 आडव्या ओळी आहेत. या ठिकाणी पहा, सर्वप्रथम नंबर देऊन घ्यायचे. जेव्हा अशा पद्धतीची आकृती दिली जाते आणि विचारलं जातं या आकृतीत चौरस किती ते सांगा, तर मग ते मोजण्यासाठी अशी आकृती काढायची, त्यामध्ये नंबर द्यायचे 1 2 3 4, 2 1 2 आणि 3. उभे पण नंबर झाले, आडवे पण नंबर झाले. आता मुलांनो या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या. जोड्या कोणत्या लावायच्या? आडव्या ओळीला सगळ्यात मोठा अंक 4, उभ्या ओळीला सर्वात मोठा अंक 3. मग ह्या 3 आणि 4ची जोडी लागली बरं का मुलांनो. त्यानंतर अजून जोडी लागते का? आडव्या ओळीला 3 हा मोठा अंक आणि उभ्या ओळीत 2, 2 आणि 3ची जोडी लागली. यानंतर उभी आणि आडवी ओळीची जोडी लागत नाही. जोड्या लावून झाल्या, मग त्या जोड्यांचा आपण गुणाकार करून घेणार आहोत. मग पहिली जोडी 3 आणि 4ची लागली म्हणून 3 गुणुले 4 अधिक दुसरी जोडी 2 आणि 3ची लागली 2 गुणुले 3 अधिक उरलेले अंक पाहिजे. उरलेला अंक 1 आणि उरलेला अंक 2 आहे. यातील मोठा अंक कोणता आहे? मोठा अंक आहे 2. बस यांची जोडी लावून घ्या. आता ही समीकरण सोडवायचं, पदावली सोडवायची आपल्याला ही. 4 त्रिक 12 अधिक बेत्रिक 6 अधिक 2. आता पहा बेरीज 12 6 18, 18 2 20. तर ही जी आकृती आहे या आकृतीतील जर आपण चौरस मोजले मुलांनो तर या ठिकाणी 20 चौरस मुलांना या ठिकाणी भरणार आहेत. तर अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला या आकृतीमधील चौरस मोजता आले पाहिजेत. पहा विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण आकृत्यांतील चौरस मोजू शकतो. हे झालं चौरस मोजण्यासंदर्भात. चला आता पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रकारचा प्रश्न देखील मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
या ठिकाणी आपल्याला आयत मोजायचेत मुलांना. आता आयत कशा पद्धतीने मोजायचेत ते आपण समजून घेऊया. या ठिकाणी जर आपल्याला अशा प्रकारची आकृती दिली पहा मुलांना, परीक्षेला वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या देतात आणि त्यातील आपल्याला आयत मोजायला लावले का चौरस मोजायला लागले हे मुलांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर पहा विद्यार्थ्यांना, अशा प्रकारची आकृती दिलेली आहे. ही आकृतीत 4 चौरस आहेत आणि आपल्याला प्रश्न सांगितला की यात आयत किती आहेत ते मोजा. मग यातील आयत कसे मोजायचे तर आता या ठिकाणी समजून घ्या मुलांना. आयत मोजण्यासाठी सर्वप्रथम यांना नंबर द्यायचे 1 2 3 4, 4 पर्यंत नंबर दिले. आता या आकृतीतील आपल्याला आयत किती हे मोजायचे आहेत. मग आयत मोजण्यासाठी काय करायचं, 4 भाग आहेत ना, यातील 3च अंक घ्यायचे पहिले, म्हणजेच 1 अधिक 2 अधिक 3 किती बेरीज येते पहा, 1 2 3, 3 3 6. तर मुलांनो या ठिकाणी 6 आयत भरत आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नामध्ये ह्या आकृतीतील आयतांची संख्या ही 6 असणार आहे. तर या पद्धतीने मुलांनो आपण दिलेल्या आकृतीतील आयत देखील मोजू शकतो. अगदी त्याच पद्धतीने आयतांची संख्या जर जास्त काढलेली असेल या ठिकाणी तर आता पहा ते देखील तुम्हाला मी समजून सांगतोय मुलांनो. या ठिकाणी जर अशा प्रकारची आकृती असते कधी कधी, अशा या प्रकारची जर आकृती आपल्याला परीक्षेला आलेली असेल आणि प्रश्नात सांगतात की दिलेली आकृती पहा आणि या आकृतीत आयत किती आहेत ते ओळखा. मग पहा या ठिकाणचे आयत आपल्याला मोजायचे असतील तर नंबर देऊन घ्यायचे 1 2 3 आणि उभे नंबर 1 आणि 2, सॉरी 1 आणि 2, तर असे नंबर देऊन झाले. तर आयत मोजण्यासाठीचं जे सूत्र आहे ते सूत्र काय, तर आडव्या अंकाची बेरीज. आडवे अंक कोणते आहेत, 1 अधिक 2 अधिक 3 कंस पूर्ण गुणुले. उभ्या अंकाची बेरीज, उभे अंक कोणते आहेत, 1 आणि 2, उभे अंक 1 अधिक 2 यांची बेरीज. आता पहा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 गुणुले 1 आणि 2 3 आणि 6 त्रिक 18. म्हणजेच या ठिकाणी या आकृतीतील जर मुलांना आपण आयत मोजले तर ते आयत 18 ही आयतांची संख्या मुलांना असणार आहे. या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला आयत दिलेल्या आकृतीतील मोजता आले पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यासारखंच याच सूत्राचा वापर करून आयत मोजण्यासाठी एक उदाहरण तुम्हाला देत आहे मी. ते उदाहरण तुम्ही काळजीपूर्वक सोडून घ्यायचे. विद्यार्थ्यांनो, ही सर्व उदाहरणांची सूत्र वहीमध्ये तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि त्यावरील उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव त्या ठिकाणी तुम्ही करायचा आहे. पण अशा पद्धतीचे जर आपल्याला आकृती दिलेली असेल आणि विचारले या आकृतीत एकूण आयत किती, चला विद्यार्थ्यांनो काढा बरं. या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि या आकृतीत एकूण आयतांची संख्या किती आहे ही जर ओळखायची असेल तर या ठिकाणी आपण आत्ता जे सूत्र पाहिलं त्या सूत्राप्रमाणेच याची आयत काढायची. पहा, सर्वप्रथम आडवे नंबर देऊन घ्या, 1 2 3 4. नंतर उभे नंबर द्या, 1 2 3. मग आता यांची बेरीज करायची, आडव्या अंकाची बेरीज. आडवे अंक कोणते आहेत? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. ही आडव्या अंकाची बेरीज झाली, गुणुले. उभ्या अंकाची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3. पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, गुणुले 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 10 आणि 6चा गुणाकार येतोय 60. तर या ठिकाणी या आकृतीतील आयतांची संख्या ही 60 असणार आहे विद्यार्थ्यांनो. या पद्धतीने दिलेल्या आकृतीतील आयत, चौकोन, चौरस कशा पद्धतीने मोजायचे हे मुलांनो आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर याच घटकावरील आकृत्या मोजणे यावर अजून एक प्रकारचा प्रश्न मुलांना परीक्षेला येत असतो, तो देखील आपण आता या ठिकाणी पाहून घेऊया. पहा विद्यार्थ्यांना, परीक्षेला अशा प्रकारचे देखील प्रश्न येतात की या ठिकाणी ही जी आकृती दिसते ही घनाची आकृती आहे आणि या घनाचं निरीक्षण करून या आकृतीमध्ये किती घन आहेत ते मोजा. पहा, अशा पद्धतीचे जर प्रश्न मुलांना आपल्याला परीक्षेला येत असतील तर आपण ते कसे सोडायचे, तर ते देखील मुलांना या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मुलांनो या आकृतीचा हा जो क्यूब आहे, हा जो घन आहे, यामध्ये किती ठोकळे आहेत लहान लहान? तर लहान लहान ठोकळे मोजण्यासाठी या ठिकाणी मुलांनो आपल्याला लक्षात घ्यायचे की पहा, हा ए ठोकळा आहे, हा बी ठोकळा आहे, हा सी ठोकळा, हा डी ठोकळा, हा ई ठोकळा, हा एफ ठोकळा आणि हा जी ठोकळा. तर आता पहा या ठिकाणी कसं ओळखायचं, तर हा जो ए नावाचा ठोकळा आहे ना मुलांनो, हा एवढा हा ए आकाराचा ठोकळा दिसतोय आपल्याला या ठिकाणी. मग या ए ठोकळ्याखाली कोणता ठोकळा आलाय, तर ए ठोकळ्याखाली ई ठोकळा आहे. या बी ठोकळ्याखाली कोणता ठोकळा आहे, बी ठोकळ्याखाली एफ ठोकळा आहे. सी ठोकळ्याखाली जी ठोकळा आहे आणि ह्या डी ठोकळ्याच्या खाली पलीकडच्या बाजूने एच ठोकळा आहे, जो की आपल्याला दिसत नाहीये. मग एकूण ठोकळे किती झाले, तर या ठिकाणी ठोकळ्यांची संख्या मोजली तर पहा 1 2 3 4 5, हा पाचवा, हा सहावा, नंतर हा सातवा डी ठोकळा आणि त्याच्या खाली असणारा एच ठोकळा हा आठवा. म्हणजे या ठिकाणी 8 ठोकळे आहेत. तर या पद्धतीने मुलांना आपल्याला हे ठोकळे मोजता आले पाहिजे, कारण कधी कधी अशी आकृती देतात आणि या आकृतीत ठोकळे किती आहेत ते मोजायला देखील आपल्याला सांगितलं जातं. तेव्हा आपण लक्षात घ्यायचं या ठिकाणी 8 ठोकळे आहेत. किंवा अजून एक पद्धत तुम्हाला सांगतो, तर या ठिकाणी ह्या घनाची हीच बाजू समोरची बाजू दिसते पहा, हा पहिला ठोकळा, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा ठोकळा.
घनाच्या ठोकळ्याची ही एक रांग आहे एवढी, या रांगेत 4 ठोकळे आणि याच्या मागे ही दुसरी रांग आहे. मग पहिल्या रांगेत जर 4 ठोकळे तर दुसऱ्या रांगेत 4, म्हणजे 4 आणि 4 किती ठोकळे झाले? 8 ठोकळे. तर या पद्धतीने देखील विद्यार्थ्यांना आपण ही ठोकळे मोजू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, घनावर आधारित अजून एक प्रश्न येत असतो आपल्याला, तो प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांनो, कधी कधी अशा प्रकारची आकृती दिली जाते आणि परीक्षेला आपल्याला सांगतात की या आकृतीला एकूण पृष्ठ किती आहेत, एकूण पृष्ठ किती, हे पृष्ठ आपल्याला मोजायचे. जर आकृती चौरसाकृती, आयताकृती किंवा घन असेल तर त्यात आपण लगेच 6 पृष्ठे सांगू शकतो. परंतु या आकृतीचा आकार वेगळा येतोय, ही आडवे काही ठोकळे, त्याच्यावर काही उभे ठोकळे, मग या ठिकाणचे पृष्ठ कसे मोजायचे? तर पहा मुलांनो, हा पहिला पृष्ठ, या बाजूला हा दुसरा पृष्ठ, हा तिसरा पृष्ठ, हा चौथा पृष्ठ, हा पाचवा पृष्ठ, हे 5 पृष्ठ दिसत आहेत आपल्याला. मग आता पहा, हा डी हा जो आहे हा इकडे सहावा पृष्ठ येईल, खालचा तळ आहे त्या ठिकाणी सातवा पृष्ठ, आणि त्यानंतर याची जी पाठीमागची बाजू आहे, पलीकडची बाजू या, तर ती आठवा पृष्ठ. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पृष्ठांची संख्या ही 8 आलेली आहे. म्हणजे या प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला या घटकावर परीक्षेला येत असतात. खूप सोपे प्रश्न आहेत, फक्त काळजीपूर्वक वाचायचं, थोडं डोकं लावायचं आणि या प्रश्नांची उत्तर आपण सहजासहजी काढू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकातील अतिशय महत्त्वाचा भाग पाहिलेला आहे. नंतर या पुढच्या तासिकेत बुद्धिमत्ता या विषयातीलच महत्त्वाचा घटक मुलांना पाहणार आहोत, जो की परीक्षेसाठी नियमित येत असतो.